हाय, तर आज आपण या व्हिडिओमध्ये 8 ways to fix your smile, तुमची स्माईल परत आणण्यासाठीचे 8 मार्ग बघणार आहोत. सुंदर दिसायला किंवा हँडसम दिसायला कुणाला नाही आवडणार? जर थोडंसं विचार केला या छोट्याशा गोष्टींबद्दल तर तुम्ही दिवसाचे 24 तास, 7 डेज ऑफ वीक कधीही बंद न होणारी स्माईल तुमच्या चेहऱ्यावर आणू शकता. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्यामुळे हे शक्य आहे? Number 1, teeth whitening. Dull झालेले दात, येल्लो झालेले किंवा स्टेन असलेले दात अनहेल्दी दिसायला लागतात. त्यांना प्रोफेशनली व्हाईट करता येतं. Number 2, dental bonding. जर समोरच्या दातांमध्ये गॅप असेल किंवा कलर चेंज झाला असेल, चिप ऑफ असेल टूथ, तर अशा अगदी सिंगल व्हिजिटमध्ये अशा दातांची तुम्ही ट्रीटमेंट करून घेऊ शकता. तुम्हाला तुमची स्माईल रिगेन करता येते. Number 3, gum contouring. Gummy smile असेल किंवा नॉन सिमेट्रिकल गम लाईन असेल, विदाऊट सर्जरी हे पॉसिबल आहे. डेंटल लेझर्सनी हे करता येतं. त्यामुळे रिकव्हरी टाईम आणि दुखणं पण कमी असतो. नंबर 4, विनियर्स. एकदम थिन टूथ कलर कवर असतं, जे की डिके आणि स्टेनपासून रेजिस्टंट असतं. ॲक्ट्रेस लोकांसारखी जर स्माईल पाहिजे असेल तर veneer is the best option. Number 5, crown. Discoloured teeth असतील किंवा डिके असतील तर अशा वेळेस crown is the best option. Number 6, dental implants. जर तुम्ही एक किंवा अनेक दात गमावले असतील तर डेंटल इम्प्लांट हे एक ऑप्शन आहे. हे असं रिस्टोरेशन आहे की जे होल टूथ अगदी मुळापासून ते क्राऊनपर्यंत रिप्लेस करतं. Number 7, tooth coloured filling. जर तुम्हाला फिलिंगची गरज असेल तर composite filling is the better option. दातांच्या कलरचे खूप काळ टिकणारे अगदी सेफ ऑप्शन आहे. Number 8, Botox and dermal fillers. हे थोडंसं ॲडव्हान्स आहे. यामध्ये रिंकल्स आणि फाईन लाईन्स कमी करता येतात. मी वर दिलेल्या ऑप्शन्सबद्दल जर तुम्हाला डिटेल माहिती पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याबद्दल इन्फॉर्मेशन देईल. इव्हन तुमच्या दातांमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, डिस्कलरेशन असेल, डिके असेल, गॅप असेल तर त्याला काय ट्रीटमेंट ऑप्शन असेल किंवा काय करता येईल हे मी तुम्हाला सांगेन. किंवा दातांशी रिलेटेड दुसरं काहीही असो, कोणताही प्रॉब्लेम असो, त्याबद्दल जरी तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला माहिती देईल. Thank you.